शिव लेकरामध्ये असला की खूप त्रास देतो आणि इथं रूमवर एकटा एवढं छान खेळतो. तर आज पाऊस, काल रात्रीपासूनच खूप पाऊस सुरू होता आणि पाऊस सुरू होता तर मला चहाची तलब झाली. मी तसं कंटिन्यू आम्ही चहा नाही पित, कधीतरी मूड झाला तरच पितो. तर मी चहा करायली आणि चहा उकळेपर्यंत पाऊस बंद झाला. चहा उकळला आणि पाऊस सुरू झाला. त्याच्यानंतर म्हटलं शिव पण थोडा पील चहा आणि दूध इव्हिनिंगला, म्हणजे सकाळी पण त्याच्यासाठी थोडा करावा लागतो चहा आणि दूध, कारण त्याची फक्त दूध पित नाही तो, तर त्याच्यासाठी उगं नॉर्मल थोडा चहा टाकत असते. तर मी पण चहा पिले आणि तो पण चहा पिला. आणि ते सोफ्याचे कवर ना ते छोटे छोटे, तर ते ना काय होते, ते शिव जातो आणि ते सोफ्याचं ते छोटे छोटे असल्यामुळे ओढून घेतो आणि खाली फेकून देतो. तर मी काय बाकीचे जेवढे त्यांनी काढून टाकले का तेवढे काढून म्हणजे ठेवून दिले आणि बाकी जेवढे आता ते ठेवतोय तेवढे ठेवले ते. तर मला नक्की सजेस्ट करा सोफ्याचे कवर नेमके कसे टाकायचे जेणेकरून लेकरू ओढणार नाही, एकदम पॅक बसणार आहे. तर चला टाटा बाय.